मित्रांनो, आजच्या या शूटिंगसाठी आपले युवाई बापू आपल्या गेटअपमध्ये आपले तयार होत आहेत. आपले अवधूत भाऊ, हे आमचे आऊ, हे आमचे सरपंच इथं सुद्धा उपस्थित झाले आहेत, तरी त्यांचं सहर्ष स्वागत.
मित्रांनो, धोतर नेसण्याची पद्धत आमची अशी आहे. तुमच्याकडे कोणती नवीन पद्धत असेल तर कृपया कमेंट करत राहा. आमचा कारभार जरा नवीन आहे पोरासोराचा, सांगत राहा फक्त.
बापा, तसं म्हणत राहू नका हो, युवाई.
काष्टा घेऊ दे बाबा, काष्टा महत्वाचा आहे.
तर आता बापू आमचे गेटअप तयार करत आहेत.
हे आमचे काही फॉलोअर्स आलेले आहेत आम्हाला निमंत्रण लग्नाचं देण्यासाठी. त्यांचं मनापासून धन्यवाद. फार लांबून आलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचा लाडका उमेश शिंदे. तर लोकेशन पाहून तर तुमच्या ध्यानात आलाच असेल की आम्ही कुठं आहोत. घरी खूप जणांच्या कमेंट येत होत्या की बुवा त्या सुनबाईला साडी रोज तुम्ही एकच घालायले, एकच घालायले. तर आमचे सहकारी मित्र, तर ज्यांना ते कमेंट पावल्या नाही, त्यांनी त्यांच्या स्वखर्चातून एक साडी आज नवीन विकत आणलेली आहे आणि त्यांना ते आहेर करत आहेत. तर चला, त्यांचा आहेर स्वीकारतो आपण. या. ए, आहेर व्हायला रे, उठ.
धरा ना.
तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचा असाच आशीर्वाद आमच्यावर राहू द्या, हेच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि यांचा जो मानाचा आहेर आहे तो या ठिकाणी स्वीकार करतो. साडीचा कलर तुम्हाला दाखवतो मित्रांनो कसा आहे. तर कमेंट करून सांगा की आमच्या सुनबाईच्या अंगावर साडी शोभल की नाही. वा वा, साडी एक नंबर आहे.
सुनबाई अंगावर टाका ना.
साडी एक नंबर आणलेली आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता.
यांनी यांच्या स्वखर्चातून सर्व काही केलेलं आहे.
हा, खूप जणांच्या कमेंट होत्या की सुनबाईला एकच साडी आहे, तर त्यांनी हेच विचार लक्षात घेता त्यांना ही साडी आणली. मनापासून धन्यवाद त्यांचे.
मित्रांनो, बघू शकता, फायनली यांचं गेटअप रेडी झालेलं आहे. हे आमची लेक म्हणजे शांता, अवधूची आई, ही पण तयार झालेली आहे. हे आमची युवाई म्हणजेच उमेश शिंदे यांचे सुद्धा गेटअपमध्ये हे आलेले आहेत.
राम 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 हो, राम.
तरी आता लागलीच थोड्या वेळात आम्ही शूटिंगला तयारी करत आहोत.
बाबा हो काय की हो.
बाबा, हे गोष्ट खरी आहे मात्र. I my डसलं रे, I मयो, डसायला रे, आय मयो.
काका, मला त्या अवध्यानं मारलं.
ते कार्ट करायला तसं थांब, तिथे दाखवतो आता. चाल त्याच्या आजापाशी. तोंडाच्या काऊन मारलं रे माझ्या पुतण्याला?
मी नाही मारलं. मी
चाल बरं तुझ्या बापा.
पत्रिका तर दुनिया यायला बाबा, जावा कोठा कोठा एकला जीव त्या लेकराला.
नाही, हे इथं वांग, नाकाला वांगे सोडते.
अरे काय वर?
उमेशराव, माझ्या पुतण्याचा डोसका फोडला तुमच्या नातानं.
काय लावता का? मोठं चोरू लागलं ते.
ए, लाचर तोंडाच्या म्हणता त्याचे कानाला धरतो काय तू?
कान उपटी तो येळ पडली तर माझ्या पुतण्याला मारते काय?
तुला दाखवू का? शांती, त्याचा दाडतो घे. हे असं ऐकत नाही. हा बरं. समजायला काय म्हणायचं?
तुला उमरी तुमरी धावून यायला तू काय मारतो काय मला? तू आरत्या म्हातारपणाचा मान ठेवायला म्हणून राहिलो मी.
हिला दाखवतो मी, थांब. काय हिला येतं?
माहित असलं रे.
त्या सगळ्या खानदानाला पुरून एक टक्का तू बस झाला. हाण बाबा, हाण. मी फोन घेतो.
अयो बायो, पेंढरीचा लोळाच घेतला रे यानं. यायची खानदान लय गदळा, यायच्या नादी लागायचं नाही.
याच्या पुढे खानदानावर कसं जात नाही.
बापा इवाई राम राम. बापा, व्हिडिओ बनवण्याचं कारण आजचा असा आहे, शूटिंग संपल्यानंतर इथं शेडवर आम्ही खिचडी केली.
बाबा, खिचडी केली, एक नामांकित झाली बा, इवायानं करून दिली.
बाबा, मी केली नाही हो.
बापू, याच्या जिलेबी पाहिजे होती हो.
वरच्या माणसाने केली. आणायची आहे आता. माली पाटील होते.
लिंबाची फोड दिली असती तर बरं होतं.
इथं सगळ्यात फोडी आता, लिंबाची फोड आहे.
बिबे पिया, बिबे. बिबे, काळे बिबे.
कोणतं कोणतं टाकायचं आटम?
याच्यात काळे बिबे,
टाकळीचा पाला.
ते काय ते म्हणतात ते काय हो?
टाकळीचा पाला, गोडलिंबाचा पाला.
गोडलिंबाचा पाला नाही हो.
पाला.
ते झुंजर्दीचा पाला.
झुंजरडीचा, ते ऊसाची वाडी कुटून टाकायची आता. तुम्हाला वाटत असेल की बा हे काय निव्वळ पचोडी हे आता बुवा.
लिंबाची सालपट.
अशा पद्धतीनं हे खिचडीचा प्रोग्राम चालू आहे. याच्या अगोदर एकदा आपले महाराष्ट्राचे प्रसिद्ध रील स्टार बळी ढिकळे नाना आले होते, त्यावेळेस आम्ही एकदा रोडगी केली होती. आज त्या दिवसापासून आज खिचडी करायचा योग आला. कशी झाली, तुमचा अनुभव सांगा.
बरं झाली.
झाली का? आणि बाई.
काय म्हणता मामाजी?
करण्यात योगदान नाही मामा, तर खाण्यात तरी सांग कसा.
बापा, लई भारी झाली हो खिचडी. तुमच्या हाताला लई चव आहे बा. रोजही तुम्हीच करत राहा स्वयंपाक.
बरं, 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 हरभऱ्याच्या झाडावर चढ नको.
घ्या आता.
बापू, बोला ना काहीतरी.
घास खाऊ द्या हो. तुमचं उठलं की सुटलं बोलायचंच राहत ये.
ते धंदा आहे आपला, पहिले बोलावं लागते.
हाणून पाडून, हाणून पाडून बोलत राहता. लेकरं सुधेनी घरी नाही म्हणून मला येतं राहायची दिक्की आली.
ओल्या ओल्या खाऊन कसं?
माझ्यावर तर राखील होतून घ्यायची पाळी आली हो.
काय करावं हो?
अशा पद्धतीत खिचडी चालू आहे. इकडे खूप शिल्लक आहे आणखी.
बापू, दाखव.
डबल डबल घ्या लागली तर.
मला टाका.
चालते पळी तिथं आहे. मारी पळी टाकली तर चालते म्हणायले. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. असाच सपोर्ट राहू द्या.
या खिचडी खा.
या खिचडी खायला नाद करतो का, यावं लागते. हॉटेल आमचं पचोडं शेड.